काल भाऊ राहुल गांधींची सभा झाली, त्यांनी नरेंद्र मोदींवर टीका केली, कशा पद्धतीने बघताय?
या ठिकाणी या देशातील जनता मोदीजींसोबत आहे आणि त्यांनी काय टीका केली हे सोलापूरकर कधीही लक्ष देणार नाहीत. सोलापूरकर भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सोबत आहेत. पूर्ण ताकदीने कुठंतरी 2-5 हजार लोकं जमून ही सभा घेतली, 5-7 हजार असतील. सभा काय असते ते 29 तारखेला सोलापूरकर दाखवतील. 80,000 खुर्च्या आणि लाखापेक्षा जास्त संख्येची भव्य सभा मोदीजींची होम मैदानावर होते, आपण त्याचे साक्षीदार असाल.
दादा, कुठेतरी तुम्ही फतव्याच्या संदर्भात काढले होते जिल्हाधिकाऱ्यांकडून, त्या बाबतीत आयोगाला अहवाल पाठवण्यात आला आहे, कशा पद्धतीने बघताय?
माझी तक्रार आहे निवडणूक आयोगाकडे की याची चौकशी झाली पाहिजे आणि एक उमेदवार म्हणून आमच्या विरोधात जे षडयंत्र सुरू आहे त्याची चौकशी झाली पाहिजे, गुन्हे दाखल झाले पाहिजे समोरच्या लोकांवरती आणि अशा पद्धतीने जे धर्माच्या आधारावर राजकारण करतायत या लोकांना चपराक बसली पाहिजे. मी लेखी तक्रार निवडणूक आयोगाकडे करतोय.
भाऊ.